जूनमध्ये पावसाचं प्रमाण कसं असणार? हवामान खात्याचा अंदाज आलेला आहे नवीन समोर. तर हवामान खात्याने जूनमध्ये पाऊस कसा असेल याबद्दल त्यांनी माहिती दिलेली आहे. तर मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला आहे. यंदा तब्बल बारा दिवस आधीच मान्सून महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. दरम्यान जून महिन्यात देशभरात मान्सूनच्या पावसाचं प्रमाण कसं असेल याबाबतचा भारतीय हवामान खात्याचा अंदाज समोर आलेला आहे. तर यंदा जून महिन्यात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार यंदा जून महिन्यात पावसाचं प्रमाण दीर्घकालीन सरासरीच्या तुलनेत एकशे आठ टक्के इतकं असणार आहे. यंदा जूनमध्ये पडणारा पाऊस मागच्या सोळा वर्षात रेकॉर्ड होण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार जून महिन्यात उत्तर पश्चिम भारतामध्ये पावसाचं प्रमाण सामान्य राहण्याची शक्यता आहे. तर पूर्वोत्तर भारतात मात्र कमी पाऊस पडू शकतो. सामान्यपणे मान्सून एक जूनला केरळमध्ये प्रवेश करतो, तर अकरा जूनला मुंबईमध्ये दाखल होतो. आठ जुलैपर्यंत मान्सून संपूर्ण देशाला व्यापतो, तर सतरा सप्टेंबरपासून मान्सूनच्या परतीचा प्रवास सुरू होतो. पंधरा ऑक्टोबरपर्यंत मान्सून देशातून माघारी जातो. यंदा मात्र मान्सून वेळेपूर्वीच दाखल झाला असून सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून सांगण्यात आलेला आहे.